Hi friends, welcome to my channel. आज माझ्याबरोबर आहे करवंदाचा झुडूप. झुडूप म्हणजे झाडासारखं फारच मोठं झालं आहे. मी आज ताईबरोबर एका ठिकाणी गेलेले, तर त्या जागेच्या शेजारी आहे ना, मला हे करवंदाचं, ॲक्च्युली माझ्या ताईने ओळखलं हे करवंदाचं झाड आहे, कारण तिला करवंदाचं हिरवं फळ मिळालं, करवंद, हिरवं करवंद मिळालं एका झाडाला. ते मी ते पण दाखवते मी तुम्हाला. तर हे एवढं मोठं झाड झालं आहे, दुसऱ्या झाडावर ते गेलेलं आहे, जे वाकडं तिकडं सगळं दिसतंय ना तुम्हाला, हे करवंदाचं आहे. तर किती मोठं झाडं झालं आहे बघा ते खोड त्याचं. तर हे इतकं उंच गेलं, हे फर्स्ट टाईम मी एवढं उंच करवंदात, नाही तर आपल्याला करवंद म्हणजे झुडूप असंच वाटतं. अर्थात त्याला ते वरती चढायला चान्स मिळाला म्हणून ते असं एवढं उंच जाऊन ते एवढं मोठं झालं असावं. तर हे मला बघूनच पहिल्यांदा इतकं नवल वाटलं की एवढं उंच. ताई म्हणाली करवंद आहे, करवंदाचं झाड आहे. म्हटलं एवढं करवंदाचं कसं असेल, पण करवंद लागलेली आहेत आणि ती आम्ही काढली ताईनी आणि आम्ही खाल्ली. छान मस्त हिरवी होती ती, आंबट करवंद होती कारण ती तयार झालेली नव्हती. तर म्हटलं सहज व्हिडिओ काढला आणि तुमच्याबरोबर मी आजचा व्हिडिओ शेअर केला. वारा पण खूप छान होता. ॲक्च्युली भयंकर उन्हाळा आत्ता इथे, गरमी एवढी आहे. पण हे बघा, तिने ऑलरेडी पण थोडीशी काढली आहेत. मी म्हटलं की झाडाचा पूर्ण फोटो व्हिडिओ काढावा आणि तुमच्यावर शेअर करावा, म्हणून आज मी हा व्हिडिओ काढला आहे आणि तुमच्याबरोबर मी शेअर केला. तर सहज टाकला आहे व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thanks for watching my video.